श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे Swami Bhakti एक Adhyatmik Pravas. आपण आज या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी बघणार आहोत, असे काही नियम बघणार आहोत ज्यामुळे तुम्ही तुमचं 10 वर्षांचं स्वप्न हे 10 महिन्यांमध्ये पूर्ण करू शकाल. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, कमेंट किंवा सबस्क्राईब आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देऊन जातं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक मुलगा खूप महत्त्वाकांक्षी होता. त्याचे खूप मोठे मोठे स्वप्न होते. त्याला खूप काही प्राप्त करायचं होतं, खूप मोठं बनायचं होतं, पण त्याला हे सर्व खूप लवकर प्राप्त करायचं होतं. त्याला नेहमी असं वाटायचं की आपल्याजवळ वेळ खूप कमी आहे, त्यामुळे त्याला आपल्या स्वप्नांना लवकरात लवकर पूर्ण करायचं होतं. त्याने खूप वेळेला कठीण परिश्रम करून स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रत्येक वेळेला अयशस्वी होत होता. त्याला थोडंफार यश तर मिळायचं, पण त्याला कधीच मनासारखे परिणाम मिळाले नाहीत. या गोष्टींमुळे तो खूप जास्त चिंतेत असायचा. तो विचार करत बसायचा की कमी कुठे राहते. शेवटी तो खूप जास्त प्रयत्न करूनसुद्धा कमी वेळात दुसऱ्यांसारखं यशस्वी का होत नव्हता, हा प्रश्न नेहमी त्याला त्रास देत होता. पण हळूहळू त्याला समजायला लागलं की कदाचित त्याला त्या नियमांविषयी किंवा रहस्यांविषयी नसेल माहिती, ज्याचा वापर करून तो कमी वेळात लवकर यश प्राप्त करू शकतो. ज्या वेळेला त्याला ही गोष्ट समजली त्यावेळेपासून तो एका अशा व्यक्तीच्या शोधामध्ये राहिला जो त्याला त्या रहस्यांविषयी किंवा नियमांविषयी विस्तारमध्ये समजावू शकेल. त्याच वेळेला त्याला त्याच्या एका मित्राच्याद्वारे एका गुरूंविषयी माहीत झाले, जे आपल्या बुद्धिमत्तेसाठी आणि कौशल्येसाठी दूरदूरपर्यंत प्रसिद्ध होते. ते व्यक्तीच्या समस्याला समजून खूप बुद्धिमत्तेने आणि सरळतेने त्याचं समाधान काढत होते. बरोबरच ते कठीणातल्या कठीण गोष्टीला सुद्धा सोप्या भाषेमध्ये समजावून सांगण्यात माहीर होते.
गुरूंविषयी समजल्यानंतर तो मुलगा दुसऱ्या दिवशी लगेचच त्या गुरूंच्या आश्रमामध्ये जाऊन पोहोचला. गुरु एक ज्ञानी ऋषीमुनी होते. त्या मुलाने त्यांना नमस्कार केला आणि त्यांच्यासमोर बसला. त्या गुरुवर्यांनी त्या मुलाला येण्याचं कारण विचारलं. तेव्हा त्या मुलाने सांगायला सुरुवात केली की स्वामी, माझी स्वप्न खूप मोठी आहेत. मला जीवनामध्ये खूप मोठं बनायचं आहे आणि खूप काही करायचं आहे. मला मोठमोठे यश मिळवायचं आहे, पण मला हे सर्व कमी वेळात मिळवायचं आहे. खूप वेळेला मी कठीण परिश्रम करून यश मिळवण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण कधीही मला मनासारखे परिणाम नाही मिळाले. मला वाटतं मला यशाच्या त्या नियमांविषयी किंवा रहस्यांविषयी जाणून घेण्याची गरज आहे, ज्याचा वापर करून मी कमी वेळात खूप मोठे यश प्राप्त करू शकतो. कृपया करून तुम्ही मला त्या नियमांविषयी किंवा रहस्यांविषयी विस्तारपूर्ण सांगू शकता का? मी तुम्हाला वचन देतो की मी त्या सर्व नियमांचं पालन करेन. त्या गुरुवर्यांना त्या मुलाच्या डोळ्यांमध्ये एक ज्वलंत इच्छाशक्ती आणि आवड दिसली. तो यशस्वी होण्यासाठी कठीण परिश्रम आणि मोठ्यातला मोठा त्याग करण्यासाठी सुद्धा तयार होता. गुरुवर्यांनी त्याच्या डोळ्यांमध्ये बघून खोल आवाजामध्ये बोलायला सुरुवात केली. आज मी तुला त्या 8 नियमांविषयी सांगणार आहे, ज्या नियमांचा तू जर तुझ्या जीवनात पूर्ण इमानदारीने पालन केलंस तर 10 वर्षांच्या स्वप्नांना 10 महिन्यात पूर्ण करू शकतोस. बस अट एवढीच आहे की या नियमांवर विश्वास ठेवून पूर्ण इमानदारीने त्यांचं पालन करायचं आहे. पहिला नियम. सर्वात पहिल्यांदा आपल्या मस्तिष्काला याच्यासाठी तयार कर की हा, हे केलं जाऊ शकतं. 1 वर्षाचं काम एका महिन्यात केलं जाऊ शकतं. या गोष्टीचा आपल्या मस्तिष्काला विश्वास द्या. जेव्हापर्यंत तुला अंतरात्म्यामधूनच या गोष्टीवर पूर्ण विश्वास नसेल की 10 वर्षांच्या कामाला सुद्धा 10 महिन्यात पूर्ण करू शकतो, तेव्हापर्यंत तुम्ही याच्यासाठी महत्त्वाचं पाऊल नाही उचलू शकत. कोणतंही लक्ष्य बाहेरच्या दुनियेत पूर्ण होण्याच्या अगोदर एक वेळेला आपल्या मस्तिष्कामध्ये पूर्ण होतं. याच्यामुळेच या संभावनेला स्वीकारा. जसं त्या मुलाप्रमाणे ज्याने पूर्ण वर्ष व्यवस्थित अभ्यास केला नव्हता, पण परीक्षेच्या 1 महिना अगोदर सर्व काही विसरून स्वतःला अभ्यासामध्ये पूर्णपणे झोकून दिलं आणि एवढं कठीण परिश्रम करतो की त्याचे परिणाम सर्वांना आश्चर्यचकित करून टाकतात.
जेव्हा तो मुलगा आपल्या एका वर्षाच्या अभ्यासाला स्वतःच्या मेहनतीने आणि एकाग्रतेने एका महिन्यात पूर्ण करू शकतो, तर तुम्ही तुमचं स्वप्न का पूर्ण नाही करू शकत? यशस्वी होण्याचे नियम हे सर्वांवर सारखेच काम करतात. दुसरा नियम, 6 महिन्यांसाठी गायब व्हा. येणाऱ्या 6 महिन्यांसाठी विसरून जा की तुमचं कोणी आहे. विसरून जा तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, शेजाऱ्यांना. कोणीही तुम्हाला सोडून जाणार नाही. ज्याला थांबायचं असेल तो थांबेल. बस 6 महिन्यांसाठी आपले सर्व दरवाजे बंद करा आणि दूर व्हा या सर्व मनविचलित करणाऱ्या वस्तूंपासून. म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या 6 महिन्यांसाठी स्वतःला गायब करून घ्यायचं आहे. जसं काही तुम्ही इथे नव्हताच. तुम्हाला पुढच्या 6 महिन्यांसाठी आपल्या मन आणि शरीराला स्वप्न आणि उद्देशांबरोबर बंद करून घ्यायचं आहे. 6 महिने काही जास्त वेळ नाही. हे ऐकायला मोठं वाटेल, पण तुम्ही हेही बघा की हे तुम्ही कुणासाठी करत आहात. आपल्या मित्रांसाठी, शेजाऱ्यांसाठी की स्वतःसाठी? या 6 महिन्यांसाठी जर तुमच्या आणि तुमच्या स्वप्नांमध्ये जर कोणी येत असेल तर तो कितीही श्रीमंत असू द्या, प्रभावशाली असू द्या, पण अनावश्यक बोलत असेल तर तिथून निघून जा. तुमचे मित्र किंवा नातेवाईक त्यांच्या स्वार्थासाठी तुम्हाला ते बोलावत असतील तर त्यांना नकार द्या, कारण तुमच्या जाण्याने किंवा न जाण्याने त्यांना कोणत्याही प्रकारचा फरक नाही पडत. त्यांना काही फरक पडत नाही, पण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक पाऊल जरूर पाठीमागे जाल. अनावश्यक बोलणाऱ्या मित्रांपासून दूर जा. वेळ वाया घालवणाऱ्या व्यक्तींबरोबर मैत्री ठेवणे बंद करा. जर थोडेसे नाते खराब होत असतील तर होऊ द्या. आपल्या झोपेला आणि शक्तीला दुसऱ्या व्यक्तींवर वाया घालवणं बंद करा. एकदम स्वार्थी बना. फक्त आपल्याविषयी विचार करा. आपलं स्वप्न, लक्ष, उद्देश आणि परिवार यांच्याविषयी बस. आणि जर कोणतीही गोष्ट तुम्हाला या सर्वांपासून दूर नेत असेल तर अशा विचारांना आपल्या मस्तिष्कामध्येच जाळून टाका. तिसरा नियम, एक अचूक गुरुचा शोध घ्या. जर तुम्हाला कोणत्या कामामध्ये लवकर यशस्वी व्हायचं असेल आणि त्याच्या शीर्षावर पोहोचायचं असेल तर तुम्हाला तुमचा वेळ त्याविषयीचं साधारण ज्ञान असलेल्या लोकांबरोबर बर्बाद करून नाही चालणार. तुम्हाला अशा व्यक्तीच्या शोधात जायला हवं जो पहिल्यापासूनच त्या कामाच्या शिखरावर जाऊन पोहोचलेला आहे.
कारण तोच व्यक्ती तुम्हाला खूप चांगल्या रीतीने समजावू शकेल की उच्च शिखरावर कसं पोहोचायचं. त्यांनी त्या सर्व समस्यांचा आणि अडचणींचा सामना केलेला आहे ज्याचा तुम्ही भविष्यामध्ये सामना कराल. म्हणूनच तो तुम्हाला त्याच्या अनुभवावरून काही अशा गोष्टी शिकवेल जे तुम्हाला शिकवून घ्यायला तुमचा खूप सारा वेळ खर्च करावा लागेल. 10 वर्षांच्या स्वप्नांना 10 महिन्यांमध्ये पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या यशस्वी लोकांपैकी कोणी एकाला आपलं गुरु किंवा मार्गदर्शक बनवावं लागेल. मित्रांनो, पैसा असो किंवा यश, दोघांनाही 10 पट वेगाने मिळवू शकतो. बस याच्यासाठी फक्त योग्य मार्गदर्शक, फोकस आणि मेहनतीची गरज आहे. मग गुरुवर्य सांगतात, चौथा नियम, एक स्पष्ट आणि निश्चित लक्ष निश्चित करा. निश्चित कर की तुम्हाला काय आणि किती वेळामध्ये मिळवायचं आहे. तुमचं लक्ष, तुमचं स्वप्न स्पष्ट रूपात तुमच्याकडे लिहिलेलं हवं. तुम्ही कितीही बुद्धिमान असू द्या, कितीही हुशार असू द्या, कितीही प्रभावशाली असू द्या, जर तुमच्याजवळ एक स्पष्ट स्वप्न किंवा लक्ष नसेल आणि जर तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी दररोज मेहनत करत नसाल तर मोठं यश तुम्हाला कधीही नाही मिळू शकत. मोठ्या यशासाठी लक्ष स्पष्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. मानवी स्वभावाची गोष्ट आहे की जर तुमचं स्वप्न किंवा लक्ष हे खूप जास्त सोपं असेल तर तुम्ही त्याला हलक्यात सोडून द्याल आणि जर तुमचं लक्ष हे खूप जास्त कठीण असेल तरीही तुम्ही त्याला असफल होण्याच्या भीतीने सोडून द्याल. म्हणूनच स्वप्न अशी असायला पाहिजेत, भलेही ते कितीही कठीण असू द्या, पण त्यांना पूर्ण केलं जाऊ शकतं. दुसरी गोष्ट, तुमच्या जीवनाचे लक्ष म्हणजे प्राथमिकता 3 किंवा 3पेक्षा जास्त असायला नको. जर तुमच्या 3पेक्षा जास्त प्राथमिकता असतील तर तुम्हाला वाटेल की हे सगळंच महत्त्वाचं आहे आणि सर्वच करणं जरुरी आहे. त्याच्यामधलं एकही असं काम नाही आहे जे खरोखरच गरजेचं आहे. म्हणजे एकसुद्धा व्यवस्थित प्राथमिकता नाही आहे. प्राथमिकता म्हणजेच उद्देश. उद्देश म्हणजे जे काही आहे ते हेच आहे. ज्याचं कोणतंही उद्देश नाही म्हणजेच रस्ता चुकलेला दुःखी आणि अस्ताव्यस्त जीवन. पुढे गुरुवर्य सांगतात की माहीत आहे का तुला की कोणत्याही व्यक्तीजवळ उद्देश नसेल तर तो नेहमी भटकत राहतो. काही लोकांच्या जीवनात नियम हे काही अजीब आहेत. त्यांना नाही माहिती की त्यांना काय हवं आहे, फक्त कष्ट करत आहेत. याच्यामुळे जर तुला 10 वर्षांचे स्वप्न हे 10 महिन्यांमध्ये मिळवायचं असेल तर तुझं लक्ष हे तुझ्या मस्तिष्कामध्ये स्पष्ट रूपामध्ये अंकित असायला पाहिजे.
पाचवा नियम, स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी एक विस्तारपूर्ण योजना बनवा. बघा की तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी 3 सगळ्यात महत्त्वाचे काम काय आहेत, त्यांचा शोध घ्या आणि त्या कामांची पुढे छोट्या छोट्या हिश्श्यांमध्ये विभागणी करा. आपल्या 10 महिन्यांच्या स्वप्नांना दिवसांमध्ये, आठवड्यांमध्ये आणि महिन्यांमध्ये वाटून घ्या आणि हे निश्चित करा की तुम्ही दररोज वाटून घेतलेल्या त्या कामांना पूर्ण करत आहात. बरोबरच तुमच्याजवळ असे 3 ठोस कारण असायला पाहिजेत की तुम्हाला हे स्वप्न का पूर्ण करायचं आहे. लक्षात ठेवा, जेवढं जास्त मजबूत कारण असेल तेवढंच जास्त संभावना आहे तुमचं स्वप्न हे पूर्ण होण्याचं. दररोज त्या स्वप्नाला पूर्ण होताना पहा आणि अनुभव करा की ज्या वेळेला तुम्ही त्या स्वप्नाला पूर्ण कराल तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असेल. त्यांना अनुभव करण्याचा प्रयत्न करा. बरोबरच हा एक प्रश्न स्वतःला विचारणं गरजेचं आहे. तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी काय काय करणं गरजेचं आहे आणि काय काय सोडावं लागेल. तुम्हाला हा अंदाज लक्षात असणं खूप गरजेचं आहे की तुमचं लक्ष किती कठीण आहे आणि तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी किती मेहनत करावी लागेल, किती त्याग करावा लागेल, या गोष्टीचा सुद्धा तुम्हाला अंदाज असायला हवा. सहावा नियम, अंतरात्म्यामध्ये प्रबळ एकाग्रता आणि शिस्त, अनुशासन विकसित करा. कधीकधी असं होतं की आपण खूप उत्साही अनुभव करतो, आपल्याला वाटतं आज खूप चांगलं वाटतंय, पण समस्या हे आहे की हे कधीकधीच अनुभवायला मिळतं. आठवण करा त्या दिवसाविषयी ज्या दिवशी तुम्ही खूप जास्त एकाग्र होतात, खूप जास्त काम करण्यास मन करत होतं. तुझ्या मनामध्ये हे नव्हतं येत की मी उद्यापासून करेन. एक उत्साह होता, तुमच्यामध्ये एक ऊर्जा होती. विचार करा, जर तुमच्याबरोबर हे दररोज व्हायला लागलं तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काय नाही मिळवू शकत. आळस, थकाभर, कामांमध्ये मन न लागणे, मन भटकणे, हार मानण्याचं मन करणं, खूप वेळेला कामात बदल करणे, हे सर्व नको व्हायला म्हणून तुमचं ध्यान असणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या ऊर्जा नियंत्रणावरून आपल्याला प्रत्येक दिवशी एक विशिष्ट मात्रामध्ये ऊर्जा मिळते. याच्यामुळेच याचा योग्य वापर करायला शिका. आपली सगळ्यात चांगली वेळ जेव्हा तुम्ही खुश असता तेव्हा, त्यावेळेला तुम्ही तेच करा जे तुमच्यासाठी खूप जास्त जरुरीचंच आहे.
बाकी सगळ्या गोष्टीनंतर पहिल्या दिवशी ज्या कामाला जेवढ्या वेळात तुम्ही करू शकत होतात, प्रयत्न करा की पुढल्या वेळेला त्या कामाला तुम्ही अजून कमी वेळात करू शकाल. आणि कष्टांना पेलायला शिका. तुमचं शरीर आणि मन एका वेळेनंतर ते स्वीकारेल आणि ज्या स्वप्नांना तुम्हाला प्राप्त करायचं आहे ते मिळवण्यासाठी कोणतीही गोष्ट जर अडचण बनत असेल किंवा बाधा बनत असेल तर त्याला सोडून द्या, त्याच्यापासून किनारा करा किंवा टाळून द्या की याला नंतर करू. जेव्हा आपण एकाग्र, उत्साही आणि शांत अनुभव करतो तेव्हा आपण 10 तासांच्या कामाला एका तासामध्येच पूर्ण करू शकतो. आणि हीच एकाग्रता आणि ऊर्जा तुमच्यामध्ये कायम अशीच राहिली तर तुम्ही 10 वर्षांच्या स्वप्नांना एका महिन्यात सुद्धा पूर्ण करू शकाल. यशस्वी लोक या सर्वांना नजरअंदाज करतात आणि ते आनंद शोधतात ते आपल्या कामांमध्ये. मोठ्यातले मोठे यशस्वी लोकांनी किती वेळा एकच काम केले. तुम्ही कोणत्याही यशस्वी माणसाला शोधा, त्यांचे काम मोजलं जातं, ज्ञान नाही. ज्ञान बहुतेक सगळ्याच लोकांच्या जवळ असतो, पण सतत आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम खूप कमी लोक करू शकतात. बोलायचं तात्पर्य हे आहे की ज्ञानाबरोबरच मेहनत, अनुशासन, शिस्त असणे पण खूप जास्त महत्त्वाचे आहे. आयुष्यामध्ये जास्त करून अशाच गोष्टींविषयी उदाहरण मिळतील की कमी काळजी घेणारे जास्त करून जास्त ज्ञान असणाऱ्यांपेक्षा खूप पुढे निघून जातात. आणि याचं कारण की कोणत्याही कामांमध्ये निरंतरता म्हणजेच अनेक वेळा प्रयत्न. यश हे ज्ञानाचे मोहताज नाही आणि नाही बुद्धीचे मोहताज आणि नाही पैशांची आणि नाही ओळखीची. हे यश गुलाम आहे ते म्हणजे सतत प्रयत्नांचे. आणि ज्ञान तर पूर्ण दुनिया घेत आहे. गोष्ट त्या ज्ञानाची आहे जे त्या ज्ञानाला दुसऱ्यांपेक्षा जास्त हुशारीने वापर करण्याची. 90% लोक आपल्या बुद्धीचा योग्य वापरच करत नाहीत. लोक फक्त स्वप्न घेऊन बसतात पण करत काहीच नाही. दुनिया जीवनामध्ये यशस्वी आणि श्रीमंत तेच लोक झाली आहेत ज्यांनी ज्ञान मिळाल्यानंतर त्याच्यावर काम करायला सुरुवात केली नाही ती लोकं जी ज्ञानी आहेत. मेहनत अनेक वेळा एक हुशार व्यक्तीला पाठी सोडून देते. जेव्हा हुशार व्यक्ती मेहनत नाही करत पण एक मूर्ख व्यक्ती आपल्या मेहनतीने आणि प्रयत्नाने एक प्रतिभाशाली आळशी व्यक्तीला सहजरित्या हरवू शकेल. मोठ्या यशासाठी एकाग्रता असायला पाहिजे, ज्ञान नाही. ज्ञान तर घेऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे अनुशासन आणि कामाला वेळेवर करणे. या जीवनामध्ये सगळ्यात जास्त स्वप्न ही कामाला टाळणे या सवयीमुळे कधी पूर्णच झाली नाहीत.
या टाळायच्या सवयीमुळे की मी उद्या करेन, थोड्या वेळाने करेन, या टाळायच्या सवयीमुळे नाही माहीत किती लोकांना म्हातारपणी पश्चाताप करायला लावलंय की जर मी एकदा प्रयत्न केले असते तर 10 वर्षांच्या स्वप्नांना 10 महिन्यांमध्ये प्राप्त करण्यासाठी एकाग्रता आणि अनुशासनचं असणं हे खूप गरजेचं आहे. सातवा नियम, जबाबदारी घ्या आणि उत्तरदायी बना. आपल्या कामाची व्यक्तिगत जिम्मेदारी घ्या. कोणी अशा एका व्यक्तीचा शोध घ्या ज्याच्याबरोबर तुम्ही उत्तरदायी बना, ज्याच्यामुळे जर तुम्ही कोणत्याही एका कामाला करण्याचं ठरवाल तेव्हा तो तुम्हाला त्या कामाचं कारण किंवा न करणे याच्याविषयी तुम्हाला प्रश्न विचारू शकेल आणि तुम्हाला त्याचं उत्तर हे द्यावंच लागेल. अशी उत्तरदायी तुम्हाला तुमच्या कामापासून भटकून देत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या स्वप्नांना वेळेवर पूर्ण करण्यासाठी मजबूर करतात. जो व्यक्ती ज्याला तुम्ही उत्तर देत असाल ते तुमचे आई-वडील किंवा तुमचे गुरु कोणीही असू शकतील. आठवा नियम, नेहमी शिकणे आणि नवीन गोष्टींना स्वीकारणे. जर तुमचं लक्ष हे खूप मोठं असेल तर असं नाही होऊ शकत की तुम्ही कोणतं स्वप्न बनवलं आणि ते तुमच्या योजनेनुसार पूर्ण होईल. जर तुम्ही दररोज मेहनत कराल आणि पुढे जात राहाल असं नाही होऊ शकत. रस्त्यामध्ये खूप सारे चढउतार हे येत राहतील. काही वेळेला तुम्ही खूप जास्त मेहनत कराल तर तुम्हाला चांगले परिणाम मिळतील, मग तुम्ही मेहनत करत राहाल. ज्या वेळेला तुम्हाला परिणाम चांगले नाही मिळणार तेव्हा तुम्ही खाली याल आणि परत वर, परत यशाची एक सीडी चढाल. असंच हे खूप वेळा होत राहील. तेव्हा कुठे तुमचं शरीर आणि तुमचं मन या मन आणि विश्वास ही गोष्ट मान्य करेल की हा अडचणीनंतर सुद्धा तुम्ही खूप मोठं यश प्राप्त करू शकाल. गोष्ट खूपच सोपी आहे. परिवर्तन हा प्रकृतीचा नियम आहे. याच्यामुळेच नेहमी नवीन शिकत राहा. तुम्ही जुन्या गोष्टींचा विचार करणे बंद करा आणि वेळेनुसार नवीन गोष्टींना आणि नवीन काहीतरी पुन्हा स्वीकारणे शिका. एवढं बोलून गुरुवर्यांनी आपलं बोलणं संपवलं. आता त्या मुलाला समजलं होतं की लवकर यशस्वी होण्यासाठी काय काय करायचं आहे. ते त्यांनी त्या गुरुवर्यांना या गोष्टीसाठी धन्यवाद म्हणाला आणि तिथून निघून गेला. मित्रांनो, तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आशा करतो हा व्हिडिओमधून तुम्हाला खूप काही शिकायला मिळालं असेल आणि जर तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.